नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. श्री स्वामी gurumauli सांगतात, ज्योतिषशास्त्रानुसार शनिवार 29 मार्च रोजी शनी गुरुच्या राशीत प्रवेश करेल. शनी कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करेल. यानंतर ते एप्रिलमध्ये त्याच राशीत वाढतील. अशा स्थितीत 12 राशींवर वेगवेगळे प्रभाव दिसू शकतात. मीन राशीत शनीच्या उदयामुळे कोणत्या 3 राशींचे भाग्य उजळू शकते? आम्हाला सविस्तर माहिती द्या. मेष राशी. ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशीत शनीच्या उदयामुळे लोकांच्या जीवनात अनेक बदल घडू शकतात. शनिदेवाची कृपा तुमच्यावर विशेष असू शकते. संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांसोबत दर्जेदार वेळ घालवाल. तुम्ही वेळोवेळी तुमचा आदर वाढवण्याचा प्रयत्न कराल आणि यशस्वीही व्हाल. नोकरदारांसाठी काळ चांगला राहील. परस्पर मतभेद दूर होतील. कौटुंबिक बाबींमध्ये तुम्हाला कुटुंबातील सदस्यांकडूनच सहकार्य मिळेल. कुंभ राशी. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीच्या लोकांना अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतो. समाजात मानसन्मान वाढू शकतो. बोलण्यात गोडवा राहील. मुलांकडून आनंद मिळेल. नातेवाईकांशी संबंध सुधारतील. शनीच्या उदयामुळे कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनात खूप काही बदल होऊ शकतात. घरामध्ये समृद्धी राहील. मन प्रसन्न राहील. मीन राशी. ज्योतिषशास्त्रानुसार नातेवाईकांच्या भेटी होतील. मानसिक शांती लाभेल. संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारू शकते. घरात शांत वातावरण राहील. तुम्हाला तुमच्या मुलांकडून काही चांगली बातमी मिळू शकते. मीन राशीच्या लोकांवर शनिदेवाची विशेष कृपा राहील. येथे दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. याला कोणताही शास्त्रीय पुरावा नाही. gurumauli vichar dhan channel केवळ माहिती म्हणून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून gurumauli vichar dhan channel कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.